नमस्कार मंडळी.
नमस्कार.
काय खाऊ राहिली?
घुगऱ्या.
कशाच्या?
तुरीच्या.
दाखवू. त्याला मिठात केल्या आहे ना?
मला त्याला मिठातच आवडत्या आणि सोनूला आणि सोनूच्या पप्पाला परवीन टाकून केल्या.
तर सोनूच्या मम्मीला खाऊ खाऊ सुट्टी.
म्हणून मी आधीच एकटी थोडंसं खाऊन घेते.
सकाळपासून काय काय खाल्लं?
काही जास्त नाही खाल्लं, फक्त चहामध्ये एक बिस्किटचा पुडा खाल्ला. आणि एक चपाती खाल्ली केली तवा.
चपाती काय संग खाल्ली?
तुपा संग.
अजून?
आणि आता घुगऱ्या खाऊ राहिले. मी सकाळी चपात्या केल्या ना, ती खिचडी केली. आमच्या आई चपात्या करते, तिकडे गेले, एक पोळी घेऊन आली, त्याला तेल लावून खाऊन घेतलं, मग पोटामध्ये लय तोडतो.
आणि फळं वगैरे?
फळं संपेली माझी.
नारळ पाणी नाही आहे ना? आणखी गोळा खाल्ला का, लाडू?
गोळे आहे.
खाल्ला नाही का? आता तब्येत बी सुधारली तुझी आहे ना?
मी काल नाही का मी जुने व्हिडिओ पाहिले. त्याच्यातली तब्येत बारीक होती मी आणि आता डायरेक्ट तब्येत सुधारली आणि दुसऱ्याने मग नाकच नाही दिसू राहिला आता.
नाही दिसू राहिला ना माकडाच्या नाकावाने. चेहरा बी तसाच दिसू राहिला माझा वाढणाऱ्याच तोंडावर.
वांडेरीनच म्हणाल मग हा.
ते बी आपले पूर्वजच आहे ना, एवढं काय अपमान वाटू द्यायचा?
म्हणजे
गालवर आल्यामुळं नाक छोटं दिसू राहिलं. आता कितवा महिना चालू आहे तुला?
सहावा लागला मला 15 तारखेपासून.
हा, बरेच जण विचारत होते.
10 तारखेला माझा बर्थडे होता, त्याच्यानंतर 5 दिवसांनी मला सहावा महिना लागला.
बरेच जण विचारत होते की सोनूची मम्मीला कितवा महिना चालू आहे.
सहावा लागला ताई मला आता.
सहावा लागला तिला.
हम्म.
आता तुला सहावा महिना लागला. एक कमेंट अशी बी आली की पोट बी दिसना म्हणून. उभं राहा.
खाजगी ट्रीटमेंट नाही माझी, म्हणून तसं उरायला वाटतं.
तोंडानं सांग ना की खाजगी दवाखान्यात मला न्या म्हणून.
तसं नाही सोनूज पप्पा, खाजगी ट्रीटमेंट असलं का पावडर ते राहते, तर मग बाळाचं वजन वाढतं, तर बायाचे पोटं दिसते. मी सरकारीतल्या गोळ्या खाऊ खाऊ मला ते माझं पोटच नाही दिसू राहिलं.
जाऊ एकदा सरकारी दवाखान्यात बी.
सरकारी रोज नेहमीच जाते ना, जाऊ काय एकदा?
सॉरी सॉरी, खाजगी दवाखान्यात.
हा.
आणखी आता सोनोग्राफी करायची सांगितली होती आपल्याला एक.
मागच्या वेळेस सांगितली ती डॉक्टरने तुम्हाला हृदयाची सोनोग्राफी करून घ्या म्हणून लवकर, आणि ती जालन्याला आणि संभाजीनगरलाच होती, सिल्लोडला नाही होत आणि भोकरदनला बी नाही होत म्हणे.
मग त्याला संभाजीनगरला जावं लागेल.
हा.
तर आपल्याला एक जाहिरात येईल आहे संभाजीनगरची, तर ती जाहिरात करू. त्या पैशात तुझी सोनोग्राफी होती.
हा.
किती रुपये लागते?
3000 रुपये.
ती झाली की मग सोनोग्राफी झाली आहे ना?
नाही.
मग?
डबल एक सातव्या महिन्यात राहील.
आम्ही काही कुठं ट्रीटमेंट लावली नाही, कारण सोनोग्राफीमध्ये काही तसं सांगितलं नाही काळजी करण्यासारखं. तीन सोनोग्राफी झाल्या ना तुझ्या आतापर्यंत. पण आता जे आहे तर एखाद्या चांगल्या गायनोकॉलॉजिस्टला दाखवून घेऊ आपण, आहे का?
नाही बाई, मला MBBS डॉक्टरकडे जाणं आहे. थांबा.
फोन आला. उचल.
इंग्लिश आहे, वाचता नाही येत मला.
उचल ना तू.
हॅलो.
हां, इकडं आण, इकडं आण, इकडं आण. हां, तर मंडळीमध्येच फोन आला होता. तर आता सोनोग्राफ्या एक बाकी तुझी आहे ना?
दोन सोनूच बाप्पा, दोन.
हा, एक ती ना ग काय हृदयाची आणि एक आपली दुसरी.
हा.
ते झालं. तर असं आहे मंडळी, बाकी.
बाकी यांना सांगा की हृदयाची सोनोग्राफी लवकर करून घ्या, कारण की 5व्या महिन्यापासून आम्हाला सांगितलेली ती सोनोग्राफी करायची. आज करतो, उद्या करतो, नंतर काय आहे मग करून काही फायदा नाही राहत.
करतो म्हणलं ना.
लवकर ते संभाजीनगरला चला. त्या जाहिरातीच्या भरोश्यावर काय, ते जाहिरात कधी जायचं तर कधी नाही त्याचं काय नक्की नाहीये.
हा, करतो ना. जस की तू आज दाखवती सगळ्याला की तुलाच लय काळजी आहे, मी काय म्हणते निष्काळजी.
काळजीचं नाही, माझ्या समोर घडलेले असं बऱ्याच लेकरायचं नंतर जन्मल्यावर त्यांच्या इथं छिद्र राहतं ना, तर किती प्रॉब्लेम येते आई वडिलांना, नंतर नको त्रास.
तसं म्हणू नाही.
म्हणत नसते, पण असं असतं. तर आपण लवकर ती सोनोग्राफी करून घेऊ.
तर असं आहे मंडळी मग.
तर तुरीच्या घुगऱ्या खाऊ राहिले मी आता. सोनून सोनूच पप्पा जेवण करण. आता मला काही भूक राहणार नाही. आता आम्ही काय करतो, 2-3 दिवस झाले की सोनोग्राफी करून येतो. सोनोग्राफीमध्ये काय सांगितलं मग मी तुम्हाला सांगते. तर मला 6वा महिना आहे, माझं पोट दिसत नाही, तर याचं दुसरं बी कारण येत आहे. माझी आजी काय म्हणते, मी आईला बी विचारलं होतं, मला बी वाटतं ना माझं पोट कोण दिसत नाही, 6वा महिना लागला. तर आई म्हणे, तुझं पहिल्या वेळेस कसं चेंडू आणि पोट दिसतो तू सोन्याच्या टायमाला? मी म्हणलं हा, डायरेक्ट असं पुढं होतो असं सरळ, आणि आता दिसतच नाही म्हणलं. तर म्हणे अगं पोरी, आता पोरीचं जर असलं ना तर कमरात पोट राहतं म्हणे, मागं पुढं दिसत नसतं म्हणे. म्हणलं मग चालतं.
बरोबर आहे. असं आहे मंडळी, चालेल, धन्यवाद, बाय.